डोंबिवलीतील सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली. सभेला संबोधित करत असताना त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात ठार झालेल्या डोंबिवलीतील नागरिकांना श्रद्धांजली वाहून भाषणांची सुरुवात केली. सोबतच एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याच लेकावर एक कविता केली. दहशतवाद्याचा बुरखा फाडायला श्रीकांत शिंदे निघालाय असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी मुलाचं कौतुक केलं. पाहुयात उपमुख्यमंत्र्यांचा हा हटके अंदाज नेमका कसा होता.
ऑपरेशन सिंदूरचा दणका पाहून पाकड्यांचे झाले वांदे, दहशतवादाचा बुरखा जगासमोर फाडायला निघालाय तुमचा खासदार श्रीकांत शिंदे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही एक चांगला खासदार निवडून दिला. आणि मला आठवत आहे की पहिल्या वेळेस जेव्हा खासदार म्हणून उभा होता तेव्हा एकनाथ शिंदे यांचा मुलगा श्रीकांत शिंदे हा उमेदवार आहे असं लोक सांगत होते, ओळख करून देत होते. परंतु त्याने पहिल्याच 5 वर्षात आपल्या कामाच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण केली. आता कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे असं त्याला म्हणता आपण, त्यामुळे आपल्याला देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज खूप चांगला कार्यक्रम आहे, मोठे मोठे कार्यक्रम आहेत, सगळे लोकोपयोगी लोकाभिमुख या ठिकाणी प्रकल्प उभे राहत आहेत. आम्ही देखील 2.5 वर्षात जे काम केलं राज्यामध्ये, मी, देवेंद्रजी, अजितदादा टीमने आम्ही काम केलं, त्याची पोच पावती एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे कल्याणकारी लोकाभिमुख योजना आम्ही केल्या, लाडकी बहीण योजना आणि इतरही योजना, शेतकरी, कष्टकरी या ठिकाणी युवा प्रशिक्षण, त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी योजना केल्या. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडक्या बहिणी पण इकडे आहेत, कोणी किती विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आम्ही जे जे बोललो, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आमची टीम तीच आहे.